एकही रुपया घेणार नाही. मी स्वतःच जाईल ना तर माझ्या स्वतःचे पदर जाईल, मी एकही रुपया कोणाकडून गाडी भाडंसुद्धा घेणार नाही. अशामधूनच माझ्या जीवनाची एक नवीन सुरुवात झाली. माझ्या जीवनाला एक चांगलं वळण लागलं. आज महिन्याचे मी खूप पैसे कमवते, पण त्याच्यामध्ये एक कुठंतरी कमी वाटते, ती म्हणजे माझ्या यूट्यूबची. त्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलमुळे मी मा मी स्वतः नव्वद हजाराचा मोबाईल घेतला, त्यानंतर एक स्पीकर घेतला आणि आता मला नव्यानं परत सुरुवात करायची आहे. तर स्टँड घेतलं व्हिडिओ बनवण्याला स्पेशल, कारण आज आता थोडा थोडा करून रोज दोन मिनटाचा का होईना, पाच मिनटाचा का होईना, पण माझा डेली एक व्हिडिओ मी प्रयत्न करेन टाकण्याचा. कारण इथून पाठीमागे मला वेळच नव्हता, पण आता वेळात वेळ काढून मला वेळ काढावाच लागेल. तर आज काल इंस्टाग्रामवरती देखील मी फोटो टाकला, व्हिडिओ टाकला काल, तर त्याला एवढं लोकांनी लाईक केलं, एवढा व्हिडिओ व्हायरल झाला. तर जे माझी इंस्टाग्राम फॅमिली होती आणि जी माझी यूट्यूब फॅमिली होती, खरंच माझ्या जीवनामध्ये यांचा मला तर खरंच खूप मोलाचा वाटा आहे. आता जे कोणी माझे व्हिडिओ पाहत आहे, हे माझे कोणी सबस्क्रायबर असाल, कोणी नवीनही असतील, तर माझ्या जीवनाची कशी सुरुवात झाली, मी काय केलं, मी कसे संघर्ष लढले, मी काय केलं आणि मी कुठं आले, हे सांगण्याची जास्त गरज नाही कुणाला, कारण जवळपास पन्नास टक्के लोकांना माझ्या जीवनाबद्दल सगळी कथा माहिती आहे. ज्यावेळेस मी पहिले माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचे ना, तर त्यावेळेस माझे व्हिडिओ कसे असायचे हेही सर्वांना माहिती आहे, त्यामुळे सांगण्याची गरज नाही जास्त कुणाला.
पण माझ्या जीवनामध्ये एवढा आशेचा किरण आला कसा, मी काय होते आणि मी काय झाले हे मलाही कधी कधी आश्चर्य वाटतं. कारण मी कधी क जीवनात माझ्या कुणाचं वाईट केलंच नाही, तर देव आपलं तरी का बरं करेल? हा एक खूप मोठा प्रश्न जरी असला तरीसुद्धा एक गोष्ट सांगू, जो एखाद्याचं वाईट करतो ना तर देव त्याचं कुठं ना कुठं तरी त्याची एक चाणक्ष घेतो, त्याला कुठंतरी कुठंतरी त्याचा बदला त्याच्याकडून देव घेतोच. तसं आपण जर कुणाचं वाईट केलंच नव्हतं उभ्या आयुष्यामध्ये, आपण जर एवढं प्रामाणिकपणे जर वागलो तर त्याची पावती आपल्याला देव देणारच ना. कारण उभ्या आयुष्यामध्ये कधी कुणाचं वाईट पाहिलं नाही, कधी कुणाच्या विषयी वाईट कुणाची चाडी नाही, चुगली नाही, कधी कुणाचं वाईट ऐकायचं नाही, कुणाला काही वाईट बोलायचं नाही. विषयच नाही की आपल्याला पण कुणी वाईट बोलावं. माझे हे सर्व जे काही मी आहे ना, तर ह्याच्यामध्ये माझ्या यूट्यूब फॅमिली आणि इंस्टाग्राम फॅमिलीचा खूप मोठा नाही, खूपच मोठा वाटा आहे. जेव्हा माझं काहीही चांगलं जर एखादं काम जर घडलं ना, काम असेल माझं कुठंही मोठा कार्यक्रम असो, काहीही असो, शंभर टक्के मी दोन्हीही याच्यावरती व्हिडिओ टाकणार. माझी इंस्टाग्राम फॅमिली आणि माझी यूट्यूब फॅमिली मी नक्की बोलवणार, कारण त्या लोकांनी मला एवढा सपोर्ट दिलेला आहे की माझ्या जीवनामध्ये मला कुणीच दिलेला नाही आहे. कारण ज्यावेळेस मी यूट्यूबवरती पहिले व्हिडिओ टाकायचे किंवा इंस्टाग्रामवरती टाकायचे, लोक मला एवढे टोमणे द्यायचे, तर त्यामधून मी सुरुवात केली. मी माझं कसं कसं आयुष्य जगले हे फक्त स्वतःच्या जीवाला आणि देवालाच माहिती आहे. महिलांनाच एक गोष्ट सांगायची आहे, जेणेकरून ज्या महिला माझ्या सध्या व्हिडिओ पाहत आहे, कारण मला महिलांपेक्षा जास्त सपोर्ट हा पुरुषांचा आहे, हे मी आता उघड उघड सांगते, इथून पाठीमागे नाही बोलली पण आता बोलते. तर महिलांचे माझ्या म्हणजे महिलाकडे एवढे जास्त व्हिडिओ माझे पाहिलेले नसतात, कारण आपल्याला जे कोणी व्हिडिओ पाहत आहे वगैरे सगळे आपल्याला दिसतं, सगळी लिस्ट काढता येते, त्याच्याचमधून महिलांनी माझे व्हिडिओ जास्त पाहिलेले नसतात. तर पुरुषांचा एक लाख मोलाचा वाटा आहे जे माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहतात. तर कारण आपल्या व्हिडिओमध्ये काही वाईट नसतंच. आणि हो, मी पाठीमागेच बघा, एक महिलांना घर बसल्या तुम्ही पैसे कमवू शकता, दहा हजार, एक हजार किंवा पाचशे रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुम्ही एक एक महिन्याचे एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपये कमवू शकता, जसे की मी कमवते. ह्याची सर्व माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. तर आता मी ज्यांना काम सुरू करून दिलं, तर बघा फर्स्ट जानेवारीलाच मी एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या महिलांनी कामाला स्टार्ट केलेला आहे तर त्यांना जवळपास दहा हजारापासून तर चाळीस पन्नास हजार रुपयेपर्यंत पेमेंट महिन्याचं मिळत आहे. तर अशी भरपूर माहिती मी सर्वांना दिली, कारण जे आपण करतोय जर असं महिलाच महिला जर करू शकल्या तर एखाद्याचे पण आयुष्यामध्ये उजेड पडेल, ज्यांचं जीवन अंधारात आहे हे पण उजेडात येतील. कारण सगळं आपण खाण्यापेक्षा अजूनही कोणी खाऊ शकतं तर चांगलंच गोष्ट आहे ना. तर आपण कोणाला वाईट गोष्ट सांगत नाही, वाईट गोष्ट बोलतही नाही आणि वाईट गोष्टीबद्दल कोणाला काही म्हणत पण नाही. कारण आपल्याला जे करायचं आहे ना तर हे चांगल्या रीतीने करायचं आहे, जे करायचं आहे. आता हे जे आयुर्वेदिक औषधांचं मी करते, बॅकग्राऊंडला तर तुम्हाला दिसतच आहे बघा. तर जे मी आयुर्वेदिक औषधांचं करते तर आता भरपूर दिवस झाले तेव्हापासून माझे म्हणजे शेतीतले जे ब्लॉग वगैरे जे असायचे हे कंटिन्यू पूर्ण बंद झाले, कारण तो वेळ मिळत पण नाही आणि त्या वेळेसाठी आता मी नाही पण, कारण जे शेती होती ते आता मोलमजुराकडून करून घेणं होतं, कारण ते तर आपल्याला वेळ मिळतच नाही. तर जे व्हिडिओ टाकलेले होते ना मी सगळे खरे होते. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खरं सांगू, मला रोजचे चार पाच तरी फीडबॅक असे असतात का ताई तुमच्याकडून आम्ही औषध घेतलं, त्या औषधामुळे आम्हाला असा रिझल्ट मिळाला आणि तुम्हाला देवाने कोणतीच गोष्ट कमी पडू नये अशी देवाला मी प्रार्थना करते. बस यापेक्षा दुसरं काहीच नको. कारण ह्या जीवनामध्ये मी जर एवढे आशीर्वाद लोकांचे चांगले चांगले घेते, आपण शिव्या श्राप नाही घेत कुणाचाच, एवढे जर आशीर्वाद मला चांगले मिळत आहेत ना तर मला तर जीवनामध्ये दुसरी कोणतीच गोष्ट नको आहे. पण एक कमतरता होती ती माझ्या फक्त यूट्यूब चॅनलची, की ज्याचं पेमेंट मला मिळवायचे आणि मी ते प्रत्येक महिन्याला मिळवणार आता, जे की माझं पेमेंट चालू झालं आणि मी व्हिडिओ बंद म्हणजे बनवणं सोडलं. इंस्टाग्रामवरती जास्त फोकस दिला. इंस्टाग्रामवरती माझी खूप मोठी फॅमिली तयार झालेली आहे आता, तर मला इंस्टाग्रामवरती आता जास्त फोकस देण्याची गरज पण नाही. तर यूट्यूबवरती सगळ्यांनी मला आता भरभरून सपोर्ट करा जसा तुम्ही पहिला केला. कारण एक वर्षामध्ये अठरा हजार सबस्क्रायबर माझे खूप होते, कारण लोकांचे जिथे एक एक हजार होत नाही तिथं माझे अठरा हजार होऊन गेलेले होते. तर सर्वांनी मला एवढा सपोर्ट केला होता, तसा आता परत तुम्ही करावा एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. बाकी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय विचारायचं आहे, महिला असो किंवा पुरुष असो, तुमच्यासाठी तुमची सख्खी बहीण नसली तरीही तुमची परकी बहीण पण सख्ख्या बहिणीप्रमाणेच आहे असं समजून मला तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता. डी एममध्ये मी तुम्हाला सॉरी मेसेजमध्ये तुम्हाला मी जे तुम्ही कमेंट मला करता त्या कमेंटला रिप्लाय म्हणून मी तुम्हाला माझा नंबरही देऊ शकते. कारण आपला नंबर काही प्रायव्हेट वगैरे नाही आहे, आपला नंबर काही इंस्टाग्रामवरती व्हिडिओवरती टाकलेला असतो, त्यामुळे जो कोणी असतात आपला कॉल करतात. जे चांगले लोक आहेत त्याच्यासाठी पण आपण चांगलेच बोलतो, जे वाईट लोक आहेत त्यांच्यासाठी नको सांगायला. तर ज्यांनाही खरंच बोलायचं असेल ना, कामाबद्दलही विचारायचं असेल, तुम्हाला पण तुमच्या जीवनामध्ये काहीतरी घडवायचं असेल, घडायचं असेल किंवा एखाद्याला घडवायचं असेल ना, तर नक्कीच माझ्यासोबत संपर्क करा. धन्यवाद.